नमस्कार, मी माऊली महाराज काळे, मरडसगाव, तालुका पाथरी, जिल्हा परभणी येथील गावखरी शेतामधील झालेली शेतकऱ्याची नुकसान व हे शेतकऱ्याचं चार एकर अ, शेत आहे. हे चार एकर शेत देखील पूर्ण पाण्यामध्ये गेलेलं आहे. बघू शकता, हे स- सगळीकडे कॅमेरा फिरवत आहे. हे बघा, जिल्हा परिषद शाळेचा रस्ता, हे समोरील जो रस्ता आहे जो लेफ्ट साईडला गेलेला आहे, हे जिल्हा परिषद शाळेकडे गेलेला आहे. ही तुम्ही जिल्हा परिषद शाळा बघू शकतात व जिल्हा परिषद शाळा अ, साईडचा सर्व भाग पाण्यामध्ये गेलेला आहे व शेतकरी दत्तात्रय पंढरीनाथ हिंगे यांचं शेत आहे. अ, तर यांचं ह्या शेतामध्ये काय केलेलं आहे तुम्ही?
सोयाबीन.
पूर्ण सोयाबीन आहे ना? तर हे टोटल पाणी दिसतंय ना ह्या क्षेत्रामध्ये, टोटल पाणी हे शेतामध्ये सोयाबीन केलेले आहे. कुठं कुठं सोयाबीनचं झाडं दिसतात. आता तुम्हाला शेतकरी डायरेक्ट कशी नुकसान झाली, किती नुकसान झाली आणि अ, पाणी किती खोल आहे हे सगळी माहिती देतील. तुम्ही आता अ, नुकसान दाखवा, शेत शेतात झालेलं अ, झाडं उपटून दाखवा.
हो हो
हां, असं प्रत्येक जागेवरचं दाखवा, म्हणजे जेणेकरून शासनाच्या लक्षात येईल.
हो हो
हे बघा, शेतकरी एक अ, झाड उपटून दाखवत आहेत. एक नाही तर अनेक उपटून दाखवतील किंवा एक दोनच असेल नाही.
हो
हे बघा,
त्या पाण्यात तर दिसत असेल ना, पण पाण्यात मग.
हां, आ- आम्ही पूर्ण पाण्यामध्ये आहोत. हा खूपच नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं. बघा, टोटल पूर्ण पाणी आहे. आता इथे आम्ही जवळपास ह्या रस्त्यापासून एक अ, शंभर अ, फूट अंतरावर असतो. इथे पाणी आहे. थोडा आता माझ्याकडे कॅमेरा फिरवा. हे असं धरा मोबाईल, मी दाखवतो. दिसतोय ना मी? दिसतोय का?
हो हो.
हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. हे पूर्ण शेत आहे दत्तात्रय पंढरीनाथ अ, हिंगे यांचं. हे जवळपास चार एकर क्षेत्रफळ आहे. गट नंबर अ, एक आहे आणि इथे पूर्ण पाणी आहे.
एक.
गोदावरी नदी एक साईडलाच आहे. एक अ, दोनशे मीटर अंतरावरच अ, नदीचं पात्र आहे. तिकडं मंदिर दिसतात बघा तुम्हाला. कॅमेरा फिरवा, तिकडं दिसतात ना मंदिर? शूटिंगमध्ये दिसतात का मंदिर?
हो, दिसते.
हा, ठीक आहे, ठीक आहे.
सुट्टी.
मी आता दाखवतो बघा. हे बघा, सोयाबीन पूर्ण पाण्यामध्ये गेलेली आहे. असं एकच नाही तर अनेक झाडं दाखवतो तुम्हाला मी, म्हणजे सर्वच गेलेली. उपटून दाखवायचं म्हणजे एवढं तर काही शक्य नाही. हे बघा, शेतकऱ्याचं पूर्ण हातास आलेलं पीक, पूर्ण शेतकऱ्याचं पीक असं उद्ध्वस्त झालेलं आहे. हे पहा, हे पहा, सर्च ऑपरेशन, सत्य काय, खरी परिस्थिती काय, खरी परिस्थिती परिस्थिती दाखवत आहे मी तुम्हाला.
हे पहा, एक हताश झालेला, हतबल झालेला शेतकरी. शेतकऱ्यांना करायचं काय? शेतकऱ्याला ताबडतोब नुकसान भरपाई झालीच पाहिजे, ही शासनाला विनंती. आणि असं एकही झाड राहिलं नाही शेतामध्ये, जे सोयाबीन लावलेलं आहे असं कुठंच राहिलं नाही, पूर्ण ठिकाणी असं व्यापून गेलेलं आहे. असं पाणी पाणी असं एक तलाव तयार झालेला आहे, इतकं पाणी झालेलं आहे. जसं की एखादं शेततळं बांधलेलं आहे आणि त्या शेततळ्यामध्ये असं पाणी आहे, असं ठिकाण झालेलं आहे इथं. हे पहा, इकडे तर दाखवतो. हे पहा, पूर्ण असं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, शेतामध्ये काहीच राहिलं नाही. तर शासनाला अशी एक विनंती करतो की लवकरात लवकर याची पाहणी करावी व लवकरात लवकर शासनानं भरपाई करून द्यावी शेतकऱ्याची. खूप नुकसान झालेलं आहे शेतकऱ्याचं, हतबल झालेला शेतकरी. शेतकऱ्यांना करायचं काय, असं स संकट आलेलं आहे. ह्या ऊसाच्या पलीकडेच गोदावरी नदी आहे बघा, ह्या नदीचं पूर्ण पाणी आलेलं आहे. आणि असं ह्याच शेतकऱ्याचं म्हणून नाही, प्रत्येक शेतकऱ्याचं झालेलं आहे. त्याच्यामुळं सरसकट शेतकऱ्याला कर्जमाफी व्हायलाच पाहिजे, सरसकट शेतकऱ्याची कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि शेतकऱ्याला अनुदान वगैरे नुकसान भरपाई अशी शंभर टक्के भेटायला पाहिजे. मी माऊली काळे, मरडसगाव. धन्यवाद.